हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे जोडवी असतात त्या जोडवीचे वेगवेगळे युनिक असे डिझाईन जे सध्या खूप लेटेस्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये चाललेले आहेत अशा जोडवीचे डिझाईन पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सध्या श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिना चालू झाल्यानंतर सणांची लगबग चालू होते, म्हणजे एका पाठोपाठ एक सण चालू होतात. तर या सणांमुळेच श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक जी विवाहित महिला असते ती नवीन चांदीची जोडवी करत असतात. चांदीची जोडवी करण्याला विशेष महत्त्व असतं आणि ते पायामध्ये परिधान करण्यालाही विशेष महत्त्व असतं. बघा, चांदीची जोडवी जी आहे त्यामुळे आपल्या पायांची शोभा तर वाढते, तो सौभाग्याचा एक अलंकार असतो. त्यामुळे लग्न झाल्यानंतर प्रत्येक महिलेच्या गळ्यामध्ये जसं मंगळसूत्र असतं त्याचप्रमाणे पायामध्ये जोडवी असतात. तर या जोडवीच्या डिझाईन आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चांदीची जोडवी जी आहे ती पायामध्ये घातल्याने आपल्या आरोग्याला सुद्धा त्याचे खूप फायदे मिळतात. जोडवी ही पायात घालणं म्हणजे फक्त शोभेसाठी घातलं जातं असं नाही, तर त्याचे आपल्या आरोग्याला फायदे असतात आणि त्यासाठी जोडवी पायामध्ये घातली जातात. तुम्हाला जास्त जाड जोडवी आवडत नसतील त्याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी नाजूक नाजूक ज्या युनिकमध्ये सध्या चालू आहेत ना अशा डिझाईनच्या जोडवी तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्ही व्ही शेप असेल, घुंगरूमधील जोडवी असतील अशा पद्धतीने करू शकतात. याने पण खूप पाय तुमचे सुंदर दिसतील. इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे डिझाईन तुम्ही सिलेक्ट करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला स्टोन म्हणजे कलर स्टोनमध्ये जोडवी मिळतील आणि यामध्ये तुम्ही फक्त गोल शेपचं सिलेक्ट न करता याच्यामध्ये वेगवेगळ्या शेपच्या जोडवीसुद्धा घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही स्टोनच्या डिझाईनसुद्धा घेऊ शकता. मल्टी कलर जोडवीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. यामुळे तुमचा लुकसुद्धा क्लासिक दिसेल. दुसरी गोष्ट म्हणजे या ज्या जोडव्या आहेत या तुम्हाला ड्रेसपासून साडीपर्यंत प्रत्येक गोष्टीवरती तुम्हाला खूप छान दिसणार आहे आणि सूटही होणार आहेत. म्हणजे ड्रेस वेअर केला तरी त्याच्यावरही सूट होतील, साडी वेअर केली त्याच्यावरही सूट होईल. मार्केटमध्ये बघा खूप वेगवेगळ्या शेपमध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या जोडव्या आलेल्या आहेत. तुम्हाला तुमच्या डेली वेअरसाठी तुम्ही अगदी नाजूक डिझाईनमध्ये सुद्धा या जोडवी करू शकता. यामध्ये तुम्ही व्ही शेपचा पॅटर्न असेल किंवा घुंगरूची डिझाईन असेल, स्टोनची डिझाईन असेल, मल्टी कलर डिझाईन असतील, लीप डिझाईन असेल, फ्लॉवर डिझाईन असेल, अशा अनेक वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला जोडवी पाहायला मिळतील. त्याच त्याच चालत आलेल्या जोडवी घेण्यापेक्षा तुम्ही सध्या लेटेस्टमध्ये असलेले मल्टी कलर स्टोन असतील किंवा मग पर्लच्या ज्या जोडवी आहेत त्या किंवा अगदी नाजूकमध्ये जोडवी घेऊ शकता. याने तुमचे पायही खूप सुंदर दिसतील आणि दुसरी गोष्ट तुमचा लुक अट्रॅक्टिव्ह होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला जर कधी फंक्शनसाठी म्हणून फक्त घालायचे असतील तर तुम्ही असे पर्लचे जे जोडवे आहेत ते सुद्धा खरेदी करू शकता. जोडवींमध्ये पेस्टल कलरच्या ज्या जोडवी आहेत ना त्यासुद्धा खूप छान आणि स्मार्ट लुक देतात. आपली जी जोडवी आहे त्या जोडवींना घुंगरू अशा पद्धतीच्या सुद्धा जोडवी खूप आलेल्या आहेत आणि त्यासुद्धा खूप छान दिसतात. या जोडवींमध्ये तुम्हाला बटरफ्लाय डिझाईनसुद्धा भेटेल.
आता ह्या झाल्या नाजूक डिझाईन. जर तुम्हाला जाड आणि ठसठशीत अशा जोडवी आवडत असतील तर इमेजेसमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा जोडवी तुम्ही सिलेक्ट करू शकता, ज्या सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. यामध्ये तुम्हाला फ्लॉवर डिझाईन असेल, कटवर्क डिझाईन असेल आणि मल्टी कलरचे स्टोन असणारी डिझाईन असेल आणि अगदी ठसठशीत अशा जोडवी असतात. बऱ्याचशा जणांना ठसठशीत अशा जाडसर जोडवी आवडतात, तर यामध्ये तुम्ही अशा जोडवी सिलेक्ट करू शकता. या चांदीच्या जोडवींमध्ये रोज गोल्ड ज्या जोडवी आहेत त्यासुद्धा आता डिझाईनमध्ये वेगवेगळ्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कलर जो आहे तो गोल्डसारखा असतो आणि ते चांदीच असते पण गोल्डसारखा कलर असतो आणि खूप युनिक दिसतात. तर अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी युनिक युनिक पॅटर्नमध्ये युनिक डिझाईन असेल, युनिक शेप असतील अशा ज्या जोडव्या आहेत नाजूक पॅटर्नमध्ये, जाडसर पॅटर्नमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार या जोडवी सिलेक्ट करा आणि सध्या श्रावण महिनाही चालू आहे तर नक्कीच अशा टाईपच्या जोडवी तुम्ही खरेदी करू शकता. होपसो तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.